नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमांवर इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली लोकांना लुटणाऱ्या एका मोठ्या टोळीचा धुळे तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. तालुक्यातील अजनाळे आणि हेंकरवाडी गावात राबवलेल्या विशेष कोम्बिंग ऑपरेशनमध्ये या टोळीतील सात आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. या संदर्भात धुळे तालुक्यात दोन गुन्हे दाखल होते. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. आरोपींना एक लाखाचे सात लाख आणि दोन लाखाचे पंधरा लाख मिळतील अशा आकर्षक रील्स प्रसारित करून लोकांना जाळ्यात ओढले होते. लाईक करणाऱ्यांना संपर्क साधून त्यांनी अजनाळे आणि हेंकरवाडी गावाजवळील निर्जन ठिकाणी बोलवले जात असे. त्या ठिकाणी हत्यारांचा धाक दाखवून शिवीगाळ, मारहाण करून तक्रारदार व पीडितांकडून रोख रक्कम, दागिने आणि मोबाईल जबरीने लुटले जात होते. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन गुन्हे उघडकीस आले असून एकूण सात आरोपी आणि तीन लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास तालुका पोलीस स्टेशन करीत आहे.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच दा देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्या मध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे धुऱ्या सुदाम भोसले. तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार, सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार, एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपीसुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा तीनशे दहा दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब Shrikant Dhiware, additional S P Kishor Kale आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.